नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिका पूजा कशी करावी हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका असे म्हणतात. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. हरतालिका व्रत हे विवाहित व अविवाहित स्त्रियांनी श्रद्धेने पतीच्या दीर्घायुष्य किंवा योग्य वरासाठी केले जाते. हे व्रत उपवास, शिवपार्वती पूजन, कथावाचन व जागरण यासह साजरं केलं जातं. गर्भवती, अस्वस्थ किंवा आजारी असलेल्या महिलांनी उपवास टाळून फक्त पूजा करावी. हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजेच जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. वटसावित्रीच्या व्रताप्रमाणेच हरतालिकेचे व्रत निर्जल ठेवले जाते. माता पार्वती यांनी भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. हरतालिका व्रत केल्याने महिलांना वैवाहिक सुख मिळते अशीही मान्यता आहे. यंदा हरितालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट रोजी असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया आपण हरितालिका व्रताची पूजा कशी करायची ते.
हरितालिकाला लागणारे साहित्य आहे. इथं मी पूजेचे साहित्य घेतलेले आहे. पूजेच्या साहित्यामध्ये घेतलेले आहे पाच झाडांची पाने, फुले, वाळू, दूध, गंगाजल, पाच प्रकारची फळे, धोत्र्याचं फळ, शमीपत्र, बेलपत्र, पानं, भस्म, धोत्र्याचं फूल, वस्त्रमाळ. यानंतर पार्वतीसाठी साज शृंगाराचे साहित्य आणि ओटीचे सामान घेतलेले आहे. तसेच महादेवांसाठी पांढरे वस्त्र घेतलेले आहे. हळदी कुंकू आणि दिवा घेतलेला आहे. यानंतर सखी आणि पार्वतीच्या दोन मूर्त्या घेतलेल्या आहेत. एक नारळ आणि ओटीचं सामान घेतलेलं आहे. पूजा कशी मांडायची ते आता पाहूया. मी इथे पाट टाकून त्यावर प्लॅस्टिकचा पेपर टाकलेला आहे. तुम्ही केळीचे पान ठेवू शकतात. त्यावर महादेवाचे शिवलिंग तयार करत आहे. महादेवाचे शिवलिंग हे असे काढून घ्यायचे आपल्याला वाळूने. त्याची जलधारा ही उत्तर दिशेला करायची आहे. तर अशा प्रकारे आप वाळूचे शिवलिंग तयार करून घेणार आहोत. तर वाळूचे शिवलिंग काढून झालेले आहे आपले. आता आपल्याला गंगा नदी काढून घ्यायची आहे शिवलिंगाच्या साईडने. तर अशा प्रकारे गंगा नदी ही काढून घ्यायची आहे आपल्याला. तर गंगा नदी काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
या अशी काढून घ्यायची आहे गंगा नदी. यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. त्यासाठी एक सुपारी मी इथे तामणात घेतली आहे आणि त्याचा दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून घेत आहे. आता थोडेसे ता तांदूळ टाकून त्याच्यावर ही सुपारी ठेवून द्यायची आहे आपल्याला. ही सुपारी आपली गणपती आहे. या गणपतीची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. हळदी कुंकू दुर्वा फुलं वाहून आपल्याला या सुपारीची पूजा करायची आहे. गणपतीला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला त्याच्यावर सखी आणि पार्वतीची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांची पूजा करून घ्यायची आहे. सखी आणि पार्वतीला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. यानंतर फुल व्हायचं आहे आणि नंतर महादेवाचा दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगाला भस्म लावून घ्यायचा आहे तीन बोटांनी. यानंतर महादेवांना वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. धोत्र्याचे फळ आणि फूल वाहून घ्यायचं आहे. यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत एकशे आठ, एकवीस, अकरा, एकावन्न असे बेलपत्र महादेवांना अर्पण करायचे असतात आपल्याला. जर तुमच्याकडे एकच बेलपत्र असेल तर तो आपल्याला महादेवाच्या पिंडीवर एकशे आठ वेळा ठेवायचा आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. इथे मी महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण केलेले आहे. यानंतर माता पार्वती आणि सखी यांना हार अर्पण केला आहे. यानंतर माता पार्वती आणि सखी यांची ओटी भरून घ्यायची आहे. इथे मी ब्लाऊज पीस ठेवून त्यावर थोडेसे तांदूळ टाकून नारळ आणि सात शृंगाराचे साहित्य ठेवून घेतले आहे. यानंतर आपल्याला महादेवांना पांढरे वस्त्र अर्पण करायचे आहे. जसे माता पार्वती आणि सखींना ओटीचे सामान दिले आहे तसे आपण महादेवांनाही पांढरे वस्त्र अर्पण करायचे असते. इथे मी दोन दोन असे चार विड्याची पाने घेतलेली आहेत आणि ते मी मांडून घेत आहे. त्यावर थोडेसे तांदूळ टाकून खारीक, सुपारी, खोबरं, बदाम आणि एक रुपयाचं नाणं ठेवून घ्यायचं आहे. हळदी कुंकू वाहून याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर फळे मांडून घ्यायचे आहेत. ज्या आपण पाच झाडांची पाने घेतलेली आहेत ते आपण असेच महादेवाच्या पिंडीवर ठेवू शकतो किंवा त्यातलं एक एक पान आपण महादेवांना अर्पण करू शकतो, वाहू शकतो. यानंतर या बाकीचे राहिलेले मी पाठीमागं ठेवून देत आहे. यानंतर आपल्याला महादेवांना, गणपती, पार्वती आणि सखींना तांदूळ व्हायचे आहेत आणि प्रसादासाठी दूध ठेवायचे आहे.
आणि पूजा झाल्यानंतर कथा वाचून आरती करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे हरतालिकेची पूजा करायची आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.